विधान परिषद शिक्षण आमदार निवडणूक दोन हजार चोवीसमध्ये बोगस शिक्षकांची नोंदणी झाल्याचं निष्पन्न याबाबत जिल्हा निवडणूक अधिकारी तथा जिल्हाधिकारी नाशिक यांचे सदर शिक्षकांवरती कारवाई आदेश अखिल भारतीय आदिवासी विकास परिषदतर्फे विधानपरिषद शिक्षक निवडणूकमध्ये बोगस मतदार शिक्षकांचा घोटाळा उघड करण्यात आला आहे नाशिक जिल्ह्यातील दिंडोरी तालुक्यातील खळगाव रामशेज येथील रामशेख शैक्षणिक संस्था येथील प्राथमिक शिक्षक असताना माध्यमिक शिक्षक दाखवून विधानपरिषद शिक्षक आमदार निवडणुकीमध्ये मतदार यादीत नावे नोंदवून मतदान तयार करण्यात आले याबाबत या तेथील माध्यमिक मुख्याध्यापक श्री सोनोने यांनी सात प्राथमिक शिक्षक यांना माध्यमिक शिक्षक प्रमाणित करून मतदार यादीत नावे नोंदवली सदर नावे खालीलप्रमाणे अनुदानित शाळा खळगाव येथील सर्व प्र प्राथमिक शिक्षक नावे खालीलप्रमाणे लोकेश यादवराव पाटील हेमलता माधवावारे सुधाकर नागोराव भंगारे विजय दवळराव पवार लता रोहिदास पाटील दीपाली अर्जुन वाघ वैशाली मधुकर वाघ वरील सर्व प्राथमिक शिक्षक असताना माध्यमिक शिक्षक दाखवून निवडणूक आयोगाची दिशाभूल केली याचा पाठपुरावा अखिल भारतीय आदिवासी विकास परिषद महाराष्ट्र युवा प्रदेश अध्यक्ष इंजिनियर गणेशभाऊ गवळी यांनी सातत्याने पाठपुरावा करून माननीय जिल्हाधिकारी तथा जिल्हा निवडणूक अधिकारी यांनी यासंदर्भात सखोल चौकशी करून यामध्ये दोषी असलेले सर्व शिक्षकांवरती प्रशासकीय कारवाई करावी यासाठी माननीय अपर आयुक्त आदिवासी विकास विभाग नाशिक यांना व तसेच मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद नाशिक यांना पत्र काढले आहे तरी प्रमाणे शासकीय कारवाई तसेच फौजदारी गुन्हा दाखल करावा यासाठी दिनांक आज आठ जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी पत्रकार परिषद घेऊन खुलासा केला आहे की भारतीय निवडणूक आयोगाची दिशाभूल करून एक प्रकारे लोकशाही हत्या या शाळेतील शिक्षकांनी केली आहे तरी सदर सर्व शिक्षकांवरती फौजदारी खटला दाखल करून तत्काळ अटक करावी त्याचबरोबर सदर निवडणूकमध्ये जवळपास दहा हजार नावे बोगस नावे दाखल केली आहे याबाबत मी अखिल भारतीय आदिवासी विकास परिषदतर्फे महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री माननीय देवेंद्र फडणवीस साहेब व मुख्य निवडणूक निर्णय अधिकारी राजीव कुमार साहेब यांना विनंती करतो की ह्या घोटाळ्याची व्याप्ती खूप मोठी असून याबाबत एस आय टी स्थापन करून नाशिक मतदारसंघातील सर्व शैक्षणिक संस्था चौकशी करून सर्व दोषी शिक्षकांवरती कारवाई करावी अन्यथा सोळा जानेवारी दोन हजार पंचवीसपासून पासून बेमुदत आमरण उपोषण जिल्हाधिकारी कार्यालय नाशिक समोर आंदोलन करण्यात येईल याची दक्षता प्रशासनाने घ्यावी शिक्षक विधान परिषद निवडणूक दोन हजार चोवीसमध्ये जी पार पडली यामध्ये बोगस नावे वाढून काहींनी मतदान केले याबाबत अखिल भारतीय आदिवासी विकास परिषद तर्फे मान्य जिल्हाधिकारी यांना निवेदन देण्यात आले होते रामशेष शिक्षणिक शैक्षणिक संस्था रवळगाव येथील आ आठ आट... जवळपास सात ते आठ शिक्षक हे प्राथमिक शिक्षक असताना त्यांनी पात्र नसताना माध्यमिक शिक्षक दाखवून तिथल्या मुख्याध्यापक श्री सर यांनी यांना प्रमाणित करून यांचे बोगस नावे मतदार यादीत नोंदवून यांनी विधानपरिषद इलेक्शनमध्ये मतदान मद्द, केले याबाबत जेव्हा संघटनेस माहिती पडले याबाबत जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देऊ जेव्हा चौकशी समिती नेमण्यात आली यामध्ये या चौकशी समितीमध्ये ते निष्पन्न झालं की हे सदर जेवढेही शिक्षक होते यांची अहर्ता नसताना पात्रता नसताना यांनी माध्यमिक शिक्षक दाखवून मतदान केले ही कुठेतरी लोकशाहीची हत्या असून या लोकशाहीच्या हत्या केलेली आहे याबाबत महाराष्ट्र निवडणूक आयोग व भारत सरकार निवडणूक आयोग यांची खोर दिशाभूल यांनी केलेली आहे हे कळल्यानंतर निवडणूक आयोगाचे निवडणूक अधिकारी मान्य जिल्हाधिकारी जिल्हा शर्मा साहेब यांनी यांच्यावर प्रशासकीय कारवाई करण्याचे पत्र आम्हाला दिलेले आहे तरी प्रशासकीय कारवाई न करता यांच्यावर फौजदारी खटला भरावा व यांच्यावर गुन्हा दाखल करून यांना तात्काळ अटक करावी अन्यथा आम्ही सोळा तारखेपासून सोळा जानेवारीपासून जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आमरण उपोषण करण्यात येणार आहे